हे बघा, गॅरंटीड असणार आहे, अंड्याची असणार आहे. हा 500वाला असणार आहे. हा बघा, दोन कुर्ल्या आहेत आणि दोन बापे आहे. चार
रायगडमधला जिताडा नंबर 1 टेस्ट जगात.
300 रुपयाला 5 असणार आहे. डायरेक्ट 100ला अख्खा वाटा असणार आहे आणि 300ला वाटा असणार आहे. तुम्हाला 100ला वाटा असणार आहे. पापलेट फटाफट कट झालेला आहे. तेव्हा 800ला 5 असणार आहे. 100ला एक पीस, 180 किलो असणार आहे. मोठी मोठी मच्छी पाहायला भेटणार. इकडे पाकट पण असणार आहे. साईज पाहू शकता, इंग्लिश माशाची साईज 1000ला 3 असणार आहे. 1.5 किलोचा होता जिताडा पाहू. जोडी असणार आहे 500, 150ला एक असणार आहे ऑक्टोपस. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या UranchaaViren या चॅनलवर. आणि एक कमेंट आलेली आपल्याला पनवेल fish market cover up करण्याचा, आणि तोच कव्हरअप करण्याचा ट्राय करणार आहोत. आणि चला तर डायरेक्ट व्हिडिओला करूया सुरुवात. जाऊया फिश मार्केटमध्ये आणि पाहूया आजचा ताजा भाव काय असणार आहे. मंडळी पाहू शकता, हा कोलीवाडा चौक असणार आहे. समोरच तुम्हाला पाहायला मिळतोय हा बघा. आणि त्याच्याच समोरला तुम्हाला मार्केट भरलेला पाहायला भेटणार आहे हा बघा. चला बघूया काय काय असणार आहे. मंडळी इकडे पाहू शकता पितका आहेत, कोलंबी वगैरे, आणि इकडे चिवणी आहे, छोटी चिवणी असणार आहे. बघूया काय रेट असणार आहे. यो कसा वाटा असणार आहे? 200. आणि हा वाला पोचाचा आहे ना पूर्ण? 500 असणार आहे. 400पर्यंत तुम्हाला भेटणार आहे. आणि चिवण्यांचा बारके अँट्यांचा वाटा कसा आहे? 200 रुपये. हा बघा, हा 200 रुपयाला वाटा असणार आहे. आणि पितूक असणार आहे बोई 100ला हा वाटा असणार आहे. ओके. आणि मोठे किती येणार 100मध्ये? 5 येणार ना? 5 येणार. पाहू शकता तुम्ही, स्टार्ट झालेलं आहे मार्केट. आणि इकडे चिंबोरी पाहायला भेटतात, छोटी आणि मोठी चिंबोरी असणार आहे. चिंबोरी कशी असणार आहे आई?
हे सर्व माहिती आहे.
हा वाटा कसा असणार आहे?
त्याचे 800 रुपये.
800 रुपये. हा वाटा 800 रुपये असणार आहे. पाहू शकता तुम्ही, टोटल 10 ते 11 चिंबोरी असणार आहे. कुर्ल्या किती असणार आहे आई याच?
आहे ते अर्ध्या चिंबोऱ्या कोरल्या, अर्ध्या याच्या टांगे.
म्हणजे 5 ते 6 तुम्हाला कुर्ल्या पाहायला भेटणार आहेत.
हा आहे.
आणि इकडं मोठा मासा आहे, जिताडा पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हाता एवढा जिताडा असणार आहे. जिताडा कसा असणार आहे हा?
त्याचं 400 रुपये.
400 रुपयाला जिताडा असणार आहे. आणि चिंबोऱ्यात अजून एक छोटा वाटा आहे, हा कसा असणार आहे? यात 600 रुपये असणार आहे.
त्याचं 600 रुपये.
6 चिंबोरी आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि इकडं पण वाटे लागलेत, भरपूर मार्केट भरलं आहे आज, संडे आहे त्यात. मंडळी इकडे चिंबोरी पण आहेत, मस्त अशी चिंबोरी लावली आहेत, वाटा लावले. हा बघा, पाहू शकता तुम्ही. कसा वाटा आहे हा? हा ह्या बघा, कुर्ली आहे, मस्त अशा कुर्ल्या दिल्यात. हा 400ला वाटा असणार आहे. हा 400ला वाटा असणार आहे. 5 ते 6 चिंबोरी तुम्हाला भेटणार. हा बघा, हा 500वाला असणार आहे. हा बघा, यात पण तुम्हाला 5 चिंबोरी असणार आहे मोठी. कुर्ल्या कधी असणार आहे या? कुर्ल्या कधी असतील या? 2 असतील ना? 2 कुर्ल्या असतील. हे बाबा बसलेत. आणि इकडं चिंबोऱ्यांचा वाटा आहे. ह्यो बघा, दादूसनी लावलाय. कसा वाटा असणार आहे? 400 रुपये फक्त. 4 आहेत का किती आहेत? कुर्ल्या किती आहेत त्यात?
कुर्ल्या दोन.
दोन कुर्ले आहेत आणि दोन बापे आहे. 400 रुपये वाटा आहे, दादूसनी लावलाय. ओके दादूस, thank you. म्हणजे इकडं फ्रेश मच्छी आहे मस्त असं. हे बघा, मासं असणार आहे, मोठं मासा आहे, हाताच्या वरती मासा असणार आहे. आणि इकडं खवली मासा वगैरे मिक्सअप असणार आहे. वाटेव लावले तिकडं आईने. आई कसा आहे वाटा यो? हां, 300 रुपये वाटा असणार आहे. 300मध्ये तुम्हाला पाहू शकता 5 आहे, 4 मोठे पीस पाहायला भेटणार आहे. आणि जिताड्यांचा वाटा कसा असणार आहे आई? 1200 रुपये. 1200 रुपयाला तुम्हाला 4 असणार आहे. 3 तर मोठी आहे त्याच्यात. आणि तिकडं पण मोठा मासा आहे. ते दोन मासे कसे असणार आहेत का सिंगल सिंगल देणार? दोन मासे 300चं, 300 रुपयाला दोन असणार आहे. हे बघा, पाहू शकता कसले मोठे मासे आहेत. आई thank you. हां मंडळी, इकडं सर्वात मोठी मच्छी पाहायला भेटणार आहे. हे बघा कसला कटला आहे बघा. इकडं पण दादूसने हातान कटला घेतला आहे. आणि इकडं इंग्लिश मासे तुम्हाला मोठे पाहायला भेटणार आहेत. हे बघा कसले मोठे आहेत. ते नदींचं आहेत, खाडीतलं आहेत, कुठले आपलेच? ओके, कुठले आहे तुम्ही? हां, कोलीकोपर. ओके, नाव काय तुमचं ताई? Okay, thank you. हा, वाटा कसा लावलाय? तो वाटा कसा असणार आहे? हां, 300 रुपयाला दोन असणार आहेत.
300 रुपये.
आणि जिताडी कशी असणार आहे? 4 जिताडी आहेत ना?
तरी 1000 रुपये.
1000 रुपये 4 जिताडी. ओके. आणि चिंबोऱ्यांचा वाटा कसा असणार आहे?
600 रुपये.
600 रुपयाला 4 असणार आहे. कुर्ल्या 2 आहेत का?
हा, दोन.
2 कुर्ल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि इकडं मोठा कटला आहे डायरेक्ट. यो कसा असणार आहे?
3000.
3000. किती किलो असणार आहे हा?
हा, तो असेल ना किती?
6 असेल ना? एक टोपली कशी असणार आहे?
एक टोपी 800, 700, 800, 1000, 1200 असं.
असं असणार आहे. मोठेवाले कशी असणार आहे?
त्यावाल्या कमीत कमी 1000.
हे 1000ला असणार आहे. किती पीस असणार आहे त्यात?
ते 10 पीस आहे.
10 पीस असणार आहे, 1000 असणार आहे. कुर्ल्या किती असणार आहेत?
कुठल्या पण आहे 4-5.
4-5 तुम्हाला कुर्ल्या भेटतील. आणि इकडं करफाल्यांचा वाटा लावला आहे. करफाली कशी असणार आहे ती वाटा?
50 रुपयाला एक.
50 रुपयाला एक करफाल.
एक
करफाल एक 50 रुपयाला एक असणार आहे. तर आपण साईज बघूया डायरेक्टली. ही बघा, साईज पण तुम्हाला समजेल.
13 आहे.
एक 50 रुपयाला असणार आहे डायरेक्ट. मंडळी, इकडं पाण्यावरची म्हणजे जे डोंगरान भेटतात तीव चिंबोरी आहेत. ही बघा चिंबोरी इकायला आल्या आहेत. कसं असणार आहे? हा
दोन एक्स्ट्रा आता.
हा 300 रुपयाला किती असणार आहे?
50ला एक.
5 येतात. 300 रुपयाला 5 येणार आहेत मोठे मोठे. आणि साईज पाहू शकता. बांधलाय कंचा घेऊ.
एकदाच बरा नको आज.
हां, योज आहे. ही बघा, पाहू शकता तुम्ही, 300 रुपयाला 5 असणार आहे. डायरेक्ट बांधलेला गुच्छा असणार आहे. आणि चिंबोराची साईज तुम्ही हातावरची पाहू शकता. चिंबोराची साईज बघा कसली असणार आहे. साईज पण असणार आहे चिंबोऱ्यांची. आणि 5 भेटणार आहे 300 रुपयाला. नेहमी येता तुम्ही? कधी कधी असं संडे वगैरे. कुठले तुम्ही?
आपटा आपटा कोळीवाडा. ओके ओके काका, thank you. हा, आणि चिंबोरी पाहू शकता, साईजच मोठी आहे भरपूर. इकडं मंडळी पितका वगैरे आहेत, मस्त असे वाटे लावले आहेत. आणि हे बघा मोठीमध्ये आहेत. इकडं चिंबोरी पण आहे. चिंबोरी कशी असणार आहे?
कुठल्या पाहिजे मला छोट्या मोठ्या?
नाही, वाटा कसा असणार आहे?
हे बघ, यो आहे तो 600 रुपयाचा, म्हणजे 600 रुपये सांगला मी. तुम्ही बोला.
ओके, 600 रुपये असणार आहे, कमी जास्त भाव होणार आहे.
हा होणार.
दिवसाप्रमाणे तुम्हाला रेट डिफरंट होणार आहे. आणि ह्याचा कसा असणार आहे बारका वाटा हा?
यो 400ला, 400ला.
हां, यो 400ला वाटा असणार आहे. 400मध्ये तुम्हाला 8 ते 9 चिंबोरी असणार आहे. आणि इकडं पितकाव आहेत, पितकांचा कसा वाटा असणार आहे? 100-100ला वाटा आहे. पाहू शकता तुम्हाला 10 पीस तरी येतात एका पितकामध्ये, पितकाच्या वाटामध्ये. आणि इकडं खवली आहेत मोठ्या. इकडं मस्त अशा झिलब्या आहेत, मोठ्या मोठ्या झिलब्या आहेत. आणि साईज पाहू शकता तुम्ही, झिलब्यांची साईज बघा कसली मोठी असणार आहे. साईज कशा असणार आहे? हां, म्हणजे वाटा अख्खा असणार आहे का कसा असणार आहे? हा
वाटा पण आणि अख्खा पण.
अख्खा वाटा कसा असणार आहे?
100 द्या घे.
100ला अख्खा वाटा असणार आहे. आणि वाटा पाहू शकता भरपूर आहेत, 10 ते 12 असणार आहे जिलब्या डायरेक्ट. या कशातल्या, खाडीतल्याच आहे का? खाडीतली मच्छी असणार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी मोठी जिलबी आहे, हाता एवढी आहे. मंडळी इकडून पूर्ण मार्केट तुमचा चालू झालाय, पाहू शकता तुम्ही. हा बघा, आणि थेट तुम्हाला समोर इकडं कोळीवाडा चौक असणार आहे आणि चौकाच्याच डायरेक्ट थेट समोर असणार आहे. हा बघा, हा चौक असणार आहे कोलीवाड्याचा आणि त्याच्याच एंट्रन्सला हा पूर्ण मार्केट तुम्हाला पनवेल fish market भरला आहे, पाहू शकता तुम्ही. इकडं बोंबील लागलेत, बोंबल्याचे वाटे लागलेत मस्त असे. कसा वाटा असणार आहे? 100ला वाटा असणार आहे. 10 ते 12 बोंबील. आणि बोंबलाची साईज पण पाहू शकता, बोंबलाची साईज बघा मोठी साईज असणार आहे, बोंबील पण मोठा असणार आहे. आणि तुम्हाला 100ला 10 ते 12 असणार आहेत. आणि इकडं मोठी चिंबोरी पाहायला भेटतात, चिंबोरी पण पाहू शकता तुम्ही. चिंबोरा कसा वाटा असणार आहे आई?
यो वाटा 700 रुपये, तो वाटा 500 रुपये.
यो वाटा 700 रुपये आणि हा 500 रुपये असणार आहे. ते 700मध्ये 5 आहेत ना चिंबोरी? ओके. आणि हा मोठा वाटा कसा असणार आहे? 2000 रुपये पाट्टी असणार आहे. किती आहेत त्याच्यात?
त्याच्यानं हे 14 चिंबोरी.
14 चिंबोरी आहेत. 14 चिंबोरी असणार आहेत. आणि सगळ्यांची साईज तुम्ही पाहू शकता, हाताच्या मोठा असणार आहे चिंबोरा काही, आणि 14 चिंबोरी असणार आहे. मंडळी इकडं पाहू शकता करफाली मोठे आहेत आणि तुम्हाला मस्त असे मोठी मोठी कोलंबी इकडं पाहायला भेटणार आहे. कसा वाटा असणार आहे हा? हा वाला हा 200ला वाटा असणार आहे आणि
हा 200ला वाटा आहे. 700चा आहे, 500 पर्यंत देतो.
हा 700ला असणार आहे, 500पर्यंत येणार आहे. टोटल तुम्हाला 9 ते 10 कोलंबी असणार. ही खाडीची मच्छी असणार आहे. पूर्ण कोलंबी तुम्हाला खाडीची भेटणार आहे. आणि कोलंबीची साईज पण पाहू शकता, टायगर प्रॉन असणार आहे. आणि हावाला कसा असणार आहे? खरबी कशी असणार?
300ला वाटा आहे, 300ला.
हा बघा 300ला वाटा असणार आहे. आणि खरबी तुम्हाला अशी नाही, छोटी नाही, मोठी असणार आहे. खरबीची साईज पण पाहू शकता, ही बघा खरबी मोठी असणार आहे, हाता एवढी असणार आहे. आणि टोटल तुम्हाला 7 ते 8 असणार आहे पीस. ओके ताई, thank you. हा, चला, इकडं मस्त असे इंग्लिश मासे असणार आहे. बघूया वाटा कितीला असणार आहे. हा कसा वाटा असणार आहे? 300 रुपयाला वाटा असणार आहे. 300ला वाटा असणार आहे. तुम्हाला 5 पीस असणार आहे आणि साईज पाहू शकता, हाता एवढी साईज असणार आहे आणि मोठा मासा असणार आहे. खाडीतला कोणत्या खाडीतला असणार आहे आता? या पनवेल खाडीचाच. तुम्ही इथलेच आहात का? ओके, पाहू शकता मासे पण फुल ऑन आहेत. नेहमी इथंच बसता तुम्ही? ओके, नेहमी तुम्हाला इथंच भेटणार आहे आणि फ्रेश मासे पाहायला भेटणार. हे बघा, इथं फुल ऑन मच्छी लावली डायरेक्ट. मोठी मोठी मच्छी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सुरमई, पापलेट, हलवा, कोलंबी प्लस इतर रावस वगैरे सर्वच असणार आहे. पाहू शकता तुम्ही, ताई बसल्यात या. कटिंग पाहू शकता हो, डायरेक्ट लावलेले. हे बघा, कटिंग पाहू शकता, पापलेट फटाफट कट झालेला आहे. विदिन अ 5 सेकंद त्यांनी तिसरा पापलेट घेतलाय कट करायला. काय हात बसलाय. आणि सुरी पण पाहू शकता, डायरेक्ट बसलेली आहे याच्यावर सुरी आहे, मोठी सुरी असणार आहे. ताई, नाव काय तुमचं? हा, पार्वती. इथल्याच तुम्ही? ओके, पनवेलच्याच आहेत. सुरमई कशी दिली?
ही 1200ला, ही 1000ला.
ही 1200 असणार आहे, ही 1000, म्हणजे 1 किलो 1.5 किलो असेल का?
किलोची ती 1 किलो जास्त आहे.
ही 1 किलो जास्त आहे आणि ती 2 किलो असणार आहे, पाहू शकता. आणि पापलेट कसा असणार आहे ताई?
700ला वाटा.
हा बघा, 700ला वाटा असणार आहे. पापलेट आहे, 8 ते 9 पीस असणार आहे. आणि इकडे तुम्हाला हलवा पाहायला भेटणार. हलवा कसा असणार आहे?
हलवा 800ला दिले पाच.
हलवा 800ला 5 असणार आहे तुम्हाला. आणि हलवा मीडियम साईज कोलंबी आहे. कोलंबी कशी असणार आहे?
500 रुपये किलो आहे.
500 रुपये किलो. किती पीस येणार आहेत 500 रुपयात?
50 असतं, 40-50.
40-50 पीस येणार आहे. 500 रुपये किलो असणार आहे. आणि कोलंबी पण पाहू शकता, कोलंबी पण फ्रेश असणार आहे आणि मोठी असणार आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि इकडं सुरमई आहे. सुरमई कशी असणार आहे?
ही 800, ही 500ला वाट.
ओके, ही 800 असणार आहे, ही 500ला असणार आहे. सो ही कमी कमी साईजमधली सुरमई असणार आहे. तिकडं तुम्हाला मोठी सुरमई पाहायला भेटणार. रावस कसं असणार आहे ताई?
रावस 800ला जोडी, चारी 1200ला देणार.
चारही 1200ला तुम्हाला रावस भेटणार आहे. रावसची साईज पाहू शकता, हाताच्या मोठी असणार आहे. चारही तुम्हाला 1200ला भेटणार आहे. या ताई बसलेल्या आहेत. म्हणजे क्राऊड पाहू शकता, फुल ऑन क्राऊड आहे. संडे असल्यामुळे फुल गर्दी लागली. आणि इकडं मच्छी पण कापली जाते. ही बघा, वजन वगैरे केली जाते. मंडळी, इकडं पाहू शकता, कोलंबी पण मोठी आहे. हे बघा, 1 किलोला तुम्हाला 40 ते 50 पीस असणार आहे. आणि इकडं मस्त अशी कोलंबी मोठी असणार आहे. इकडं पापलेट वगैरे पाहायला भेटणार आहे, प्लस रावस असणार आहे. हे बघा, 550 असणार आहे, अर्धा किलोच्या वरती आहे. पाहू शकता, डायरेक्ट थेट समोरला एक दुकान आहे, फुल ऑन क्राऊड आहे आणि मोठी मच्छी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. दादा, कोलंबी कशी असणार आहे?
कोलंबी 400 रुपये किलो आहे.
400 रुपये कोलंबी असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि साईज पाहू शकता कोलंबीची, ही बघा, 400 रुपये किलो असणार आहे. पापलेट असणार आहे. पापलेट कसं असणार आहे?
800 रुपये किलो आहे.
800 रुपये किलो. मीडियम आणि मोठे पण?
ते मोठे 1100.
मोठे तुम्हाला 1100 असणार आहे. हे बघा, अर्धा किलोला 2 बसेल किंवा एकच बसेल, असं मोठी साईज असणार आहे. 1100ला पापलेट असणार आहे आणि हा कमी असणार आहे, 800 रुपये पापलेट असणार आहे किलो. बघा मंडळी, सुरमई पण आहे.
सुरमई 500 रुपये किलो असणार आहे, 500 रुपये किलो असणार आहे. आणि सुरमई तुम्हाला पाऊण किलो, 1 किलो असणार आहे. बघा रावस 800 ते 900 ग्रॅम आहे, म्हणजे किलोवर आहे. आणि फुल ऑन गर्दी चालू आहे. तुम्हाला एंट्रन्सलाच पाहायला भेटणार आहे, कोलीवाडा चौकाच्या एंट्रन्सलाच. हा बघा राईट साईडला असणार आहे. हे काका असणार आहे, हा दादूस असणार आहे आणि पूर्ण फॅमिली आली. बघा रावस 750 ग्रॅम आहे, 550पर्यंत भेटून जाईल.
ही 400
म्हणजे मोठा पण भेटेल तुम्हाला, 1 किलोपर्यंत पाहिजे असेल 1 किलोपर्यंत भेटेल. हे बघा मंडळी, वाव आहे, 100ला एक पीस असणार आहे, हाता एवढा पीस असणार आहे. हा बघा पाहू शकता तुम्ही. आणि इकडं आहे तो पीस, यो आयो कसला पीस आहे? सुरमई आहे का? सुरमईचा पीस आहे, म्हणजे सुरमई जाम मोठी असणार आहे. तो कसा असणार आहे आयो? तो 100 आहे का?
हे 100 2.
100ला 2 असणार आहे. आयो कटिंग करतोय. हे बघा डायरेक्ट कटिंग गेली. हे बघा वाव पण एकदम फ्रेश आहे. दादूस घेतली. दादूस कुठला तू?
खिडूकपाडा, कलंबोली खिडूकपाडा.
हा कलंबोली. ओके, काय काय घेतलास मग आज?
वाव घेतली, पापलेट.
हे बघा वाव घेतले, बोंबील वगैरे सगळा मिक्सअप घेतला आहे पित्र्यांना. आणि इकडं मोठी मोठी मच्छी आहे, आयोनी आणली. सुरमई आहे प्लस वाव आहे. वावचा एक खंडके तुम्हाला 100ला असणार आहे. इकडं 2 खंडक्या तुम्हाला 200. इकडं 2 टाईपच्या कोलंब्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. ह्या बघा मोठ्या मोठ्या कोलंब्या असणार आहे. कसं असणार आहे ही कोलंबी? 400 रुपये किलो. आणि ती वाली कशी असणार आहे? 400च. दोन्ही तुम्हाला 400 रुपये किलोच कोलंबी असणार आहे. आणि ताई या साफ करतात कोलंबी, पाहू शकता तुम्ही. स्पीड पण बघा, आपल्याला जिथं 5 मिनटं लागतील तिथं सेकंदात काम हा उरकतोय, पाहू शकता तुम्ही. दादा किती घेतलीस कोलंबी मग? 1.5 किलो. म्हणजे पित्र्यांना फुल लोन आहे आज. <laughs> ओके. कंचा दादा तू नाव काय? हा आकाश. कुठला तू? वाकडी. ओके दादा, thank you. हा मंडळी पाहू शकता पापलेटा इथं मोठी आहेत, आयो बसली इथं. आणि हे बघा पापलेटामध्ये तुम्हाला गाबोली भेटणार आहे. घेतोय ना बस काय आहे. कसा दिलाय तो वाटा? हा 1500ला वाटा असणार आहे तुम्हाला. टोटल 6 पापलेट असणार आहे, 1200पर्यंत आयो देणार आहे. ह्यो पण तसाच असणार आहे, सेम वाटा आहे. आणि मोठा तुम्हाला पापलेट पाहायला भेटतोय. गाबोली पण भेटली पापलेटामध्ये. हे बघा पाहू शकता पेर पण भेटलेले आयोला. आणि आयो कटिंग करते. हे बघा डायरेक्ट सुरा आहे मोठाच्या मोठा. आणि पापलेट कटिंग चालू आहे. हे बघा डायरेक्ट कापलेले आहेत. आणि इकडं बोंबील लावले आहेत ताईनी. ताई बोंबील कसा असणार आहे वाटा? 100ला एक वाटा असणार आहे. तुम्हाला 5 ते 6 बोंबील असणार आहे. ह्या ताई नेहमी इथंच बसता तुम्ही? ओके, नाव काय तुझं? पिंकी. इथल्याच तुम्ही आहेत? ओके, पाहू शकता मार्केटमध्ये बसलेत. आणि बोंबीलच असतात का बाकी पण असतात? बोंबीलच फक्त ठेवता. ओके ताई, thank you. हा म्हणाले तिकडं चौक आहे, चौकमधून तुम्हाला स्ट्रेट पण मार्केट भेटणार आहे. आणि या साईडला आलात राईट साईडला पण पूर्ण मार्केट भरलेलं आहे. हा बघा पाहू शकता तुम्ही मंडळी. स्टार्टला चालू आहे. खाडीतला मस्त अशी कटला असणार आहे. कटला कसा असणार आहे ताई?
180 किलो असणार आहे. एक कितीचा असेल हा? 1.5 किलो असेल ना आरामात? 1.5 किलो असणार आहे. पाहू शकता. कटलेच असतात ना ताई आपल्याकडे? इथल्याच तुम्ही? ओके, पनवेलच्या ताई असणार आहे. खाडीतले कटले तुम्हाला पाहायला भेटणार आहे. 1 ते 1.5 किलो असणार आहे. 180 रुपये किलो असणार आहे. 180 किलो असणार आहे. आणि पाहू शकता फुल ऑन मार्केट लागलेलं आहे. इकडं बांगडे पण आहेत. बांगडे कसे आहेत? 100ला वाटा असणार आहे बांगडा. पाहू शकता तुम्ही, 4 ते 5 येणार आहे तुम्हाला बांगडे. पाहू शकता मोठी करली भेटणार आहे आणि साईज बघू शकता, भरपूर मोठी साईज असणार आहे. कशी असणार आहे करली?
400ला एक.
400ला एक असणार आहे. 1.5-2 किलो आरामात असेल ना?
3 किलो
3 किलोची असणार आहे आणि 400ला भेटणार आहे तुम्हाला अख्खी करली. इकडं पापलेट आहे. पापलेटचा कसा वाटा आहे?
300ला.
300ला. 300ला वाटा असणार आहे पापलेटचा. 6 पीस येणार आहेत. 6 पीस येणार आहेत. ह्या बघा, ह्या आई बसलेल्या आहे. इथंच बसता तुम्ही? ओके, इथंच बसतात आई. साईडलाच तुम्हाला अजून हलवा पाहायला भेटणार आहे. आज फुल मच्छी आहे, संडे आहे त्याच्यामुळे. हलवा कसा वाटा असणार आहे?
500ला, 600 रुपये लागणार.
600 रुपये वाटा आहे. 500ला तुम्हाला भेटून जाणार. आणि साईज पाहू शकता, ही बघा, हाता एवढे हलवा असणार आहे. मीडियम साईज हलवा असणार आहे. आणि इकडे सुरमई पण आहे. सुरमई कशी असणार आहे?
सुरमई पण 600 रुपये लागणार, 500 रुपये.
600 रुपयाला असणार आहे आणि 500 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. सुरमई पण पाहू शकता तुम्ही. Thank you आई. हा, त्या साईडने आलो आहे, राईट साईडला डायरेक्ट आलो आहे आणि इकडं पूर्ण मच्छी मार्केट भरलं आहे. हा बघा, फुल ऑन मच्छी मार्केट असणार आहे. समोर तुम्हाला मच्छी मार्केटचा टेम्पलेट पण दिसणार आहे. हा बघा, हा असणार आहे आणि आतमध्ये मच्छी असणार आहे. अजून पाहू शकता इकडं मोठी मोठी मच्छी पाहायला भेटणार आहे. प्लस टोल वगैरे असणार आहे. टोलचा प्राईस बघूया. टोल कसा असणार आहे? बघा, 500ला टोल असणार आहे. 1 किलो असेल हा? 2 किलो असणार आहे. 500ला असणार आहे. तुम्हाला 500ला पडणार आहे टोल. कमी जास्त इथे येऊन तुम्हाला होऊ शकतोय. कोलंबी कसा वाटा असणार आहे? 100ला एक वाटा असणार आहे आणि 150ला 2 असणार आहे. तुम्हाला 20 ते 25 पीस असणार आहेत एका वाट्यामध्ये. आणि इकडं राजा राणी हलवा पण आहे, पाहूया त्याचा रेट काय असणार आहे. हे बघा मंडळी, हलवा आहे. हलवा कसा असणार आहे?
हलवा 300ला 3 आहे.
300ला 3 असणार आहे. हाताच्या मोठी साईज असणार आहे. राजा राणी पण आहे. राजा राणी कसा असणार वाटा? 100ला एक वाटा असणार आहे. तुम्हाला 8 पीस, 7 ते 8 पीस असणार आहे 100मध्ये. आणि इकडं कुपा आहे. कुपा कसा असणार आहे? 200 रुपयाला कुपा असणार आहे. हा पाऊण किलो 1 किलो असेल ना? 1 किलो असेल आहे. हा बघा, कुपा भरपूर आहे. काही मच्छी आतमध्ये असणार आहे, सो तुम्हाला भरपूर मच्छी पाहायला भेटणार आहे. हा कोणता आहे मासा? टोल त्याचाच आहे ना टोल? ओके, हा टोल असणार आहे. ओके, हा तुम्हाला हिरवा टोल असणार आहे. हा सफेद टोल असणार आहे. ह्याची कशी असणार आहे?
150ला एक.
150ला एक टोल पडणार आहे तुम्हाला. पाऊण किलो आरामात होणार. काही एक अर्धा किलोचे पण पीसेस असणार आहे. ओके, तर मंडळी इकडं स्टिंगरे पाकट पण असणार आहे. हेकरू आहे. मुशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, इकडं मुशी सोलली जाते. हे बघा, काटा वगैरे डायरेक्ट सेपरेट केलेला आहे मुशीचा या ताईंनी. आणि त्याची साल्टी म्हणजे वरचा साल जो असणार आहे तो काढला जाणार आहे मुशीचा आणि पूर्ण साफ केली जाणार आहे. हा बघा, तोंड त्याचा डायरेक्टली काढलाय. हे बघा, सिम्पल टेक्निक आहे मुशी सोलायची.
हे खायला भारी लागते मुशी, फक्त साफ करण्याची टेक्निक माहिती असली पाहिजे. ह्या बघा, हा मेन साल काढायला लागतो, जाड साल असणार आहे. कसा वाटा असणार आहे हा मुशीचा?
ते 500ला आहे, 300ला देतो.
500ला वाटा असणार आहे. दोन 500ला असणार आहेत ना? 500ला दोन असणार आहे. 400-300पर्यंत तुम्हाला होऊन जाईल. दिवसावाईज रेट तुम्हाला डिफरंट डिफरंट असणार आहे. हेकरू कसा असणार आहे वाटा?
एक 100ला वाट.
100ला वाटा आहे. 3 पीस आहेत, हाता एवढे असणार आहेत. इथं थोडे मोठे आहेत हेकरू, सो हे पण तुम्हाला 100ला असणार आहे, 2 पीस पडणार आहे. आणि पाकट कसा असणार आहे ते?
100ला तो 300ला.
ह्यो 100ला असणार आहे आणि हा 300ला असणार आहे. आणि पाकटची साईज पाहू शकता, पाकट पण भला मोठा आहे. हा बघा, हा बघा, पाकट पाहू शकता, एवढा मोठा असणार आहे पाकट. हा 300ला असणार आहे ना? हा बघा, हा तुम्हाला 300ला असणार आहे, मोठा पाकट आहे. आणि तिकडे तुम्हाला 100-150पर्यंत भेटणार आहे, 2 पाकट असणार आहेत. बघा, आता त्याच्या तुकड्या पाडल्या जाणार आहेत मुशीच्या. हे बघा, इकडे राजा राणी पण आहे. राजा राणी कसा वाटा असणार आहे ते? 100ला ना? 100लाच वाटा असणार आहे. फुल ऑन मार्केट भरला आहे. हे बघा, संडे क्राऊड असणार आहे. इकडं फ्रेश खाडीची मच्छी असणार आहे, तुम्हाला भरपूर काय पाहायला भेटणार आहे. बघूया, पहिला असणार आहे तुम्हाला इंग्लिश मासा. इंग्लिश मासा कसा असणार आहे ताई?
500ला 3 आहे, खाडीचे.
खाडीची असणार आहे आणि 500ला 3 असणार आहे. आणि साईज पाहू शकता, इंग्लिश माशाची साईज बघा तुम्ही, साईज एवढी असणार आहे. 500ला 3 असणार आहे तुम्हाला. आणि इकडं आहे जिताडा. जिताडा कसा असणार आहे?
जिताडे 1000ला 3.
हे बघा, हे 1000ला 3 असणार आहेत. पीस पण तुम्ही पाहू शकता, हाताचे वरती असणार आहे. आणि हे 2 असणार आहे ते 800 रुपयाला 2 असणार आहे, म्हणजे 400ला 1 भेटणार आहे.
ते 800.
आणि इकडं आहे पितूक बोईट, ज्याला बोललं जातं. बोईटचा कसा आहे वाटा?
बोईट 200 रुपये वाटा आहे.
200 रुपये वाटा असणार आहे. हा बोईट तुम्हाला 200 रुपये वाटा असणार आहे. आणि इकडं अजून आहे बोईट, मोठा आहे. मोठा बोईट कसा असणार आहे?
मोठे 400 रुपयाला 3.
400 रुपयाला 3 बोईट असणार आहे. हे बघा, साईज पण पाहू शकता, फ्रेश असणार आहे बोईट आणि खाडीची मच्छी.
एकदम खाडीची मच्छी ताजी.
आणि इकडं कोलंबी पण आहे. कोलंबी कशी असणार आहे ताई?
200, ही 100.
ही 200ला असणार आहे.
ही 200ला.
ही 200 आणि ही 100ला. ही 100ला तुम्हाला पाहायला भेटणार आहे वाटा आणि हा 200ला वाटा असणार आहे. ही थोडी मोठी आहे. इकडं एंट्या म्हणजे जी चिवणी असते ना छोटी, ती चिवणी पण आहे. चिवणी कशी असणार आहे?
शिवणी 200ला वाटा.
200ला वाटा असणार आहे. याच्यात तुम्हाला 15 ते 20 चिवणी असणार आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि आपल्याकडे अजून चिंबोरी आहे. चिंबोरी कसं असणार आहे?
बरे लाल अंड्याची 200ला पीस भरलेला.
लाल अंड्याची 200ला पीस असणार आहे. म्हणजे अंड्यांची असेल ना चिंबोरी, 200ला एक पीस असणार आहे. आणि नॉर्मल कशी असणार आहे?
नॉर्मल आहे वाटा आहे ते 1500ला सगळे.
ओके, हा वाटेप्रमाणे असणार आहे का सिंगल सिंगल असणार आहे? मंडळी पाहू शकता, हा बघा, डायरेक्ट 1500ला वाटा असणार आहे. आणि पाहू शकता तुम्ही 8, 10 ते 12 चिंबोरी असणार आहे. हे बघा, हा एक चिंबोरी साईज पाहू शकता तुम्ही, चिंबोऱ्याची साईज अशी असणार आहे.
अंड्याची.
इथं कापून देते.
ओके.
गॅरंटी.
ही बघा, गॅरंटीड असणार आहे, अंड्याची असणार आहे. तुम्हाला कुर्ली पाहायला भेटेल आणि साईज पाहू शकता, मी हातात पकडली, साईज पण पाहू शकता कुर्लीची. ही एक 200ला असणार आहे.
एक 500ला तीन देते.
ही एक 200ला असणार आहे, 500ला 3 भेटणार आहे. या ताई बसले. तुमचं नाव काय? सविता. आणि इथल्याच तुम्ही?
हा, करंजाडा.
करंजाडेच्या, पनवेल करंजाडेच्या ताई आहेत. आणि तुम्ही पाहू शकता हा एंट्रन्स असणार आहे. इथंच तुम्हाला राईट साईडला, इथं नेहमी इथंच बसता ना तुम्ही, तुम्हाला डायरेक्टली RS steel असणार आहे, त्याच्यासमोर ह्या ताई बसलेल्या पाहायला भेटणार आहे. आणि तुम्हाला खाडीची मच्छी इकडं तुम्हाला फ्रेश मच्छी पाहायला भेटणार आहे. ताई thank you. हां, ओके. मंडळी, ही ताई आहे, पाहू शकता तुम्ही, जिताडा कटिंग चालू आहे हल्ली, खवलं काढले जाणार आहेत. हे बघा,
किंगफिश, राजा मासा,
खजुरा ज्याला बोलला जातो, जिताडा खजुरा. तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये कळवा.
किंगफिश.
किंगफिश बोलतात का?
हां, येस.
काका तुम्ही घेतलात का? कुठले तुम्ही?
पनवेल, सुकापूर.
पनवेलच, सुकापूर पनवेल. ओके. किती किलोचा होता?
हा 1.5 किलोचा असतो.
1.5 किलोचा होता जिताडा. पाहू शकता तुम्ही, कटिंग चालू आहे. पहिली खवलं काढले जाणार आहेत, नंतर त्याचं काटे वगैरे काढले आहे, शेपटी कटिंग, आणि नंतर तुकड्या पाडल्या जाणार आहेत. बघूया. हे बघा मंडळी, कापलेला आहे, तोंड कापलेलं आहे डायरेक्टली. आता तुकड्या पाडल्या जाणार आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, कटिंग चालू आहे. 3 भाग केले आहेत, पोटा साईडचा भाग काढलेला आहे, प्लस शेपटी साईडचा भाग असणार आहे. हे बघा, तुकडी पाडलेली आहे, तुकडी पण पाहू शकता. हे बघा, अशी तुकडी असणार आहे, फ्रेश तुकडी. आता बाकीच्या तुकड्या पडणार आहेत. मंडळी पाहू शकता, हा डोचूक आता भेदलेला आहे, म्हणजे 2 तुकडे होणार आहेत, ते सेपरेट येणार आहेत.
नंबर 1 पार्ट.
आणि इकडं पाहू शकता कटिंग झालेली आहे, जिताडा कटिंग झालेली आहे. काकांनी जिताडा घेतला आहे, तर जिताड्याचे वैशिष्ट्य जाणून घेऊया.
जिताडा हा कसा उत्तम चवीचा मासा आहे आणि त्याचे आरोग्याला पण खूप चांगले फायदे आहेत.
ओके ओके,
साधारणतः 70 प्रकारच्या आरोग्यविषयक तक्रारींवर तो उपयोगी आहे.
उपयोगी आहे, किंगफिश असणार आहे तो.
असा किंगफिश आहे. खास करून कोकणातला जिताडा, रायगडमधला जिताडा नंबर 1 टेस्ट जगात.
ओके ओके काका, thank you. हा काका, नाव तुमचं?
Mahendra Patil.
Okay, thank you. मंडळी, हा बघा डोचकाचे पोटा साईडचा सेपरेट केलेला आहे आणि आता डोचकाचे 2 भाग जे केलेले आहे त्याच्यातून कटिंग होणार आहे. पोटा साईडचे 2 तुकडे पाडलेले आहेत.
हां हां.
पहिले इकडं पण आहे बोंबील आणि पापलेट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बोंबील कसा असणार आहे वाटा? हा बघा, 100ला वाटा असणार आहे. 7 ते 8 पीस तुम्हाला असणार आहे 100मध्ये. आणि वाढवून पण भेटेल का ताई? ताई नाव काय तुझं? ताई नाव काय तुझं? वनश्री नाव आहे ताईचं. आणि पापलेट कसं असणार आहे?
सांगते 300 पर्यंत येते.
ओके, हा 400ला वाटा असणार आहे. तुम्हाला कमी जास्त इकडं आल्यावर होणार आहे. कोलंबीचा वाटा कसा असणार आहे? 100ला वाटा असणार आहे. खाडीची आई पाहू शकता, फ्रेश कोलंबी असणार आहे. 100ला वाटा असणार आहे. 15 ते 20 पीस, 15 पीस असणार आहेत ना? 15 पीस असणार आहे. पाव किलो असणार आहे. अर्धा किलोला सगळी असणार आहे. ओके, दोन्ही वाटे अर्धा किलो असणार आहे. 200ला भेटणार आहे. मंडळी, इकडे तुम्हाला बांगडे पण पाहायला भेटणार. बांगडा कसा असणार आहे वाटा?
पूर्ण 150ला देते.
पूर्ण 150ला वाटा असणार आहे. 6 बांगडे असणार आहे, पाहू शकता. मंडळी, इकडे तुम्हाला फ्रेश मच्छी पाहायला भेटणार आहे आणि जिते मावरा असणार आहे. हा बघा मासा पाहू शकता, मासा पण मस्त असा जिता असणार आहे. हा बघा, हा बघा पूर्ण जिता मासा असणार आहे. हा बघा पाहू शकता तुम्ही, मोठा असणार आहे. हा कसा वाटा असणार आहे आई?
जोडे 500ला.
जोडी असणार आहे 500ला. आणि मासा पाहिलेला तुम्ही किती मोठा आहे तो. आणि इकडं पण छोटे असणार आहेत मासे. छोटा मासाचा कसा वाटा असणार आहे? हा 250 रुपयाला वाटा असणार आहे. त्याच्यात तुम्हाला 8 पीस येणार आहेत. आणि इकडं ताजी कोलंबी पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. कोलंबी कशी असणार आहे? 600 रुपये वाटा. हे बघा 600 रुपये वाटा असणार आहे, पूर्ण वाटा. किती असतील पीस हे? 20-22 पीस असणार आहे. 20-22 पीस येणार आहेत कोलंबीमध्ये. आणि कोलंबी पाहू शकता, साईज पाहू शकता कोलंबीची. हे बघा पूर्ण फ्रेश असणार आहे कोलंबी. आणि इकडं जित्ती कोलंबी, टायगर प्रॉन, जी करपाल बोलली जाते, ज्याला करपाल बोलली जाते, जित्ती करपाल असणार आहे. पाहू शकता हा काटा असणार आहे तुम्हाला आणि करपाल असणार आहे.
800 रुपये टायगर.
800 रुपये असणार आहे. आणि करपाल टायगर प्रॉन असणार आहे. जिती कोलंबी आहे, 800 रुपये असणार आहे. पीस किती येणार या ताई? हा 20-22 पीस असणार आहे. पूर्ण तुम्हाला फ्रेश मच्छी असणार आहे. ही बघा खाडीतली मच्छी असणार आहे इथं. म्हणाले माकली पाहू शकता कसली मोठी आहे बघा. 150ला एक असणार आहे ऑक्टोपस, पाहू शकता तुम्ही. हा बघा कसला मोठा आहे बघा. आणि इकडं पण ऑक्टोपस आहे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. इकडं बोंबील वगैरे आहेत, हलवा पण असणार आहे. ही ताई बसली इकडं. बोंबील कसा असणार आहे ताई?
100ला दोन लावून देते.
100ला वाटा असणार आहे. 100ला वाटा असणार आहे. 7 ते 8 पीस असणार. म्हणाले इकडं तुम्हाला काटेरी करली जी बोलल्या जाते ती पाहायला भेटणार. करली कशी असणार आहे? 150ला एक असणार आहे. ओके, 150ला एक असणार आहे. आणि तिकडं कुपा तुम्हाला पाहायला मिळते. कुपा कसा असणार आहे तो? 120ला एक असणार आहे. ताई तुझं नाव? विनंती. आणि इथलीच तू ताई? ओके ओके ताई, thank you. हां, तर मंडळी road side market, fish market पूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि नक्की व्हिजिट करा पनवेल फिश मार्केटला.